हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे श्रावणी सोमवार दुसरा आणि आजचं शिवामूठ आहे तीळ. तर आता मला देवपूजा करायची आहे, अजून बाकीची सर्व कामं आटपून घेतली आहेत आणि म्हटलं की आता निवांत छानपैकी आज हेअर वॉश केलेला आहे आणि आज मी व्हाईट कलरचा टॉप वेअर केलेला आहे सोमवारच्या दिवशी. तर चला आता पूजा करून घेते. आज मस्तपैकी महादेवाला अभिषेक करायचा आहे. चला, पूजा वगैरे झाली आणि आज आहे ना ठरवलं होतं की खिचडी खायची नाही, आज फक्त केळी आणली होती काल मी, म्हटलं की आज फक्त केळी खाऊन उपवास धरायचा, पण मला काही ते शक्य नाही आहे कारण की मला लागलेली आहे भूक आणि आता परत संध्याकाळपर्यंत कसं काय थांबायचं, म्हणून मग खूप केळं उपवासाच्या दिवशी नुसतंच केळं फळं खाल्ली ना खूप असं सवय नसते ना आपल्याला, त्याच्यामुळं रोज काही ना काही तोंडात टाकायची सवय झाली. त्याच्यामुळं मग खिचडी असली की तरी जरा बरं वाटतं, पोट भरलं म्हणजे. मग काय एकदा दुपारी सकाळी चहा आणि दुपारी खिचडी, तर सकाळचा चहा वगैरे तर बंद केला आहे मी. आणि म्हणजे साखर गोड पदार्थ पण खायचे नाही आहेत मला. गोड पदार्थ म्हणजे साखर टाकलेले. आता म्हणतात केळी तर खाल्ली, केळी गोडच असतात, तर आता फळं खाणार आहे मी, आपण साखर टाकलेलं काहीच खाणार नाही आहे कारण की मला वजन कमी करायचं आहे. आणि 2 दिवस डाएट करण्याचा प्रयत्न केला पण ते काही माझ्याच्याने जमलं नाही, कारण की फक्त दुपारी जेवण, सकाळचा नाश्ता आणि संध्याकाळी थोडंसं काहीतरी स्प्राउट्स किंवा सूप वगैरे असं बनवलं होतं मी. 2 दिवस त्याचा व्हिडिओसुद्धा काढला होता. पण काल काय झालं, तिसऱ्या दिवशी संध्याकाळी मला खूप लेट झाला स्वयंपाक करायला, त्याच्यामुळं मग आता माझं स्वतःचं डाएट आणि परत घरातल्यांचा स्वयंपाक तर दोन्ही वेगळं वेगळं करायला वेळ गेला असता खूप. आणि म्हणून मग मी घेतलं जेवून, मी काही ते दुसरं बनवायच्या भानगडीत पडले नाही. खरं तर ब्रोकोली वगैरे आणली होती सूप बनवायला, पण म्हटलं त्याला परत वेळ जाणार करायला. दम लागला बोलता बोलता. म्हटलं की जाऊ दे आता, असं नको करायला, एकतर चपातीच बंद करूया आणि भाकरीच खाऊया, असं काहीतरी करणार आहे मी. आणि थोडंफार वॉकिंगवरती जरा आता थोडं फोकस करणार आहे, कारण की मी एक दिवस जाते एक दिवस जात नाही, किंवा 2-4 दिवस जाते परत 2 दिवस घरी बसते, तर असं करते. तर असं नको आहे करायला मला. चला आता खूपच बडबड झाली ना. तर मी आता उपवासाला केलाय आज बटाटा आणि इकडं मिरच्या तळल्या आहेत. तर आता चला बटाटा खाऊन घेते, भूक लागली. केळी तर खाल्ली पण केळींनी काय भूक राहिली नाही, तर म्हणून आता हा सुद्धा सगळा उद्योग केलेला आहे. आणि म्हटलं की परत अथर्वला काहीतरी लागतं जेवायला त्याच्या आवडीचं, तर त्याला बटाटा खूप आवडतो म्हणून मग थोडासा जास्तच केला. आता तो चपातीसोबत खाईल, म्हणजे त्याच्यात आता लाल मिरची पावडर टाकणार आहे, त्याला तसं आवडतो. तर चला आता मी खाऊन घेते. आणि हे एवढं कुंकू जर जास्तच दिसतंय ना, तर गंगापूजन होतं एकीकडे, तिकडे जाऊन आले तर त्याच्यामुळे इतकं कुंकू दिसत आहे. चला आता बटाटा खाते. तर बघा हा व्हिडिओ आहे 2 आठवड्यांपूर्वीचा आणि हा थोडासा शॉर्ट झाला म्हणून म्हटलं की चला एखाद्या व्लॉगमध्ये ॲड करते मी. तर आजच्या व्लॉगमध्ये मी हा ॲड केलेला आहे. आम्ही त्या दिवशी निघालो होतो पिक्चर बघण्यासाठी, नरसिंहा मूवी पाहायला चाललो होतो आणि तो सुद्धा सीझन मॉलमध्ये. तर आम्ही नेहमी सीझन मॉलमध्ये जात असतो आणि म्हणजे जास्त करून तिकडं आता कम्फर्टेबल वाटायला लागले फिरायला वगैरे, तर म्हणून जास्त करून तिकडं जात असतो. आणि आज मुलांनासुद्धा सुट्टी होती, चैत्रालीसुद्धा घरीच होती, तर म्हटलं की चला, आणि ह्यांचीसुद्धा सुट्टी होती, तर म्हटलं की चला आज कुठंतरी जाऊन येऊया म्हणून आज निघालो आहोत. तर म्हटलं की चला आता पिक्चर बघूया. मला तर जास्त करून फक्त मॉलमध्ये फिरायला अजिबात आवडत नाही, पिक्चर वगैरे बघायचा असेल आणि शॉपिंग असेल तरच मला आवडतं, अन्यथा मी अजिबात मॉलमध्ये जात नाही इतर वेळेस. आणि बघा आल्या आल्याच आम्ही इथं आलेलो आहोत टॉकोजच्या सेंटरमध्ये, म्हणजे की जिथं टाकोज मिळतात तर तिथं आलेलो आहोत. आणि हे आम्हाला फ्री कुपनमध्ये मिळालेले आहेत. खरं तर चैत्रालीने जे काही तिकीट बुक केले होते, कुठलं ॲप होतं आता मला सांगता नाही येणार, पण असे मुलांना माहिती असतात बरेच सारे गोष्टी, तर तेच तिने बुक केलं होतं आणि त्याच्यावरती हे टॉकोचं ऑप्शन एक कुपन फ्री मिळालं होतं. तर आता त्याचाच एन्जॉय करतायत मुलं. खरं तर आता हे टॉकोज वगैरे आता हे घेऊ शकत नाही का आपण? घेऊ शकतो, पण फ्री मिळालेल्या गोष्टीचा आनंद काही वेगळाच असतो. जी 10 रुपयाची का असेना किंवा 100 रुपयाची असेना, तर खूप सारा आनंद होता त्या गोष्टीचा पोरांना तर. आणि चला आता आलेलो आहोत पिक्चर बघण्यासाठी. तर जरा लवकरच गेलो आज आम्ही, म्हटलं की वेळेत गेलेलं बरं. आणि हा पिक्चर 3D picture आहे, पण म्हटलं की चला बघूया. आता गॉगल दिले होते त्यांनी आतमध्ये एंट्री केल्या केल्या म्हटलं की चला आता लावून तर बघूया कसं काय दिसतं ह्याने. तर चैत्राली म्हणते की अगं मम्मी आत्ताच नको लावतोय, पिक्चर चालू झाल्यावरती लाव. म्हटलं की अगं थांब मी बघते आधीच कसं दिसतंय ते. आणि बघा आता पिक्चरसुद्धा स्टार्ट झालेला आहे. तर छान अशी गोष्ट आहे भक्त प्रल्हादाची आणि विष्णूच्या अवताराची या पिक्चरमध्ये. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना घेऊन जाऊ शकता, एकदम छान पिक्चर आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.